एम एस सी एम फिल पी एच डी बी एड एम एड एल एल बी एवढं शिक्षण झालेलं आहे पण मी आता याच्यात का आलो तर सुरुवातीला माध्यमिक शिक्षक म्हणून मी काम केलं त्याच्यानंतर उच्च माध्यमिक म्हणजे ज्युनियर कॉलेजला काम केलं त्याच्यानंतर सिनियर कॉलेजला पंचवीस वर्ष काम केलं पी एच डीचा गाईड संशोधनाचा गाईड म्हणूनही काम केलं पुणे विद्यापीठामध्ये कुलसचिव प्रकुलगुरू कुलगुरु कुल स्टँडिंग कमिटीचा चेअरमन cha पुणे विद्यापीठातलं एकही पद असं नाही की ज्या पदावर मी एक करमाळ्याचं रहिवाशी म्हणून त्या आणि मला त्यात अभिमान वाटत होता की महात्मा गांधी हायस्कूल इथं माझं शिक्षण सत्तर साली मी तिथून पास झालो हे सगळं करत असताना मला एक कधीतरी असं वाटलं आत्ता अशोकरावांनी फार बरोबर सांगितलं की मला हे का लक्षात आलं मी आपल्याला सांगितलं की मी कुलगुरू होतो तिथंपर्यंत थांबलो त्याच्यानंतर एम पी एस सीवर मी मेंबर म्हणून गेलो महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन ज्याच्यामध्ये डेप्युटी कलेक्टर नंतर डी वाय एस पी आणि खालचे पी एस आय आणि डेप्यु पी पी एस आय किंवा पी आय अशी वेगवेगळी राज्यस्तरावरची पदं भरली जातात हे सगळं करत असताना आता रिटायरमेंटनंतर मी एप्रिल पंधराला म्हणजे जवळजवळ नऊ वर्षापूर्वी मी त्या पदावरून प्राचार्य पदावरून बारामतीच्या विद्याप्रतिष्ठानला मला खास बोलवून नेलं होतं पुणे विद्यापीठातलं सगळं माझं काम पाहून आणि मग तिथं गेल्यानंतर पंधरा वर्षे त्या कॉलेजला मी प्राचार्य म्हणून काम पाहिले त्या संस्थेला एक विशिष्ट उंची दिली तिथलं एक वैशिष्ट्य होतं की पॉवर फॅमिलीतल्या कुणीही मला कंट्रोल करण्याचा प्रयत्न सर्व अधिकार तुम्हाला त्यामुळं कॉलेजला मला मनमोकळेपणे काम करता आलं त्या कॉलेजमध्ये अनेक विभाग सुरू केले सांगण्यासारखा विभाग म्हणजे बायोटेक्नॉलॉजी महाराष्ट्रातलं नव्हे देशा तर देशातलं बायोटेक्नॉलॉजी आपण आपल्या कॉलेजला पदवीपदावर सुरू केलं हे मी आपल्याला का सांगितलं याच्यामुळं मला पुढचं जे घडत गेलं सगळ्या गोष्टी त्या योगायोगाने सगळ्या घडत गेल्या पण मला सगळ्यात आत्ता मी रिटायरमेंटनंतर जे काम करतो आहे ते म्हणजे एम पी एस सीचे मॉक इंटरव्ह्यू घेतो आहे मी सदस्य असल्यामुळं माझी सदस्य असल्यामुळं आत्ता ज्या एम पी एस सीच्या परीक्षा होतात त्या परीक्षेतून जे विद्यार्थी पास होतात आणि त्याच्यानंतर मेन इंटरव्ह्यू होतो त्या मेन इंटरव्ह्यूच्या अगोदर त्यांची रिहर्सल म्हणून निर्णाळे निर्णय ठिकाणी नि मॉक इंटरव्ह्यू आणि मी विशेषतः ग्रामीण भागातल्या मुलांना आणि विशेषत मुलींना जास्तीत जास्त मदत करायची आणि आपल्याला आश्चर्य वाटेल की ग्रामीण भागातल्या मुलीसुद्धा अत्यंत वेगानं बहुजन समाजातल्या तुमच्या आमच्या समाजातली मुलं आणि मुली प्रचंड वेगानं पुढे येत आहेत सगळ्या वेगानं आणि त्यांना ते फक्त त्यांना मार्गदर्शन म्हणून मी आत्ता बोलताना सांगितलं की त्यांच्याकडे एकच गोष्ट आहे मी ग्रामीण भागातला आहे माझ्याकडं न्यूनगंड चेहऱ्यावर दिसतो कसं कसं होतं वगैरे वगैरे ते सगळं बाजूला करून आत्तापर्यंत मी जवळजवळ बऱ्याच प्रकारची डी वाय एस पी आत्ताच्या लिस्टमध्ये सुद्धा सेहेचाळीस डी वाय एस पी नंतर पस्तीस पस्तीस किंवा छत्तीस डेप्युटी कलेक्टर आणि पी एस आय तर अनेक प्रकारचे पी एस आय मी मुलाच्यातून आणि मुलीतून केले आहेत पण तुम्ही म्हणाल हे तुम्हाला सुचलं कसं मुख्य सूचनेचं कारण कधीतरी डोक्यात होतंच की आपल्या तालुक्यासाठी कुटुंबासाठी केलं कुणी असं मला म्हणतं की तुम्ही आता शेवटच्या टप्प्यात का करता एक तर कुटुंबाला स्थैर्य पाहिजे होतं कुटुंबाचं स्थैर्य सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मला देखाव यात करायचा नाही तो डोक्यात कधीही नव्हता आणि आज उद्याही असणार नाही म्हणून मला मॉक इंटरव्ह्यू घेताना आता जवळजवळ या सीझनमध्ये तीन हजार मॉक इंटरव्ह्यू मी घेतले आणि मॉक इंटरव्ह्यू घेताना माझी एक गोष्ट लक्षात आली की युवकांची आणि युवतींची फ्रस्ट्रेशन्स प्रचंड आहे अत्यंत वैफल्यग्रस्त आहेत म्हणजे शासनाविषयी कुठल्या वैयक्तिक शासनाविषयी किंवा व्यक्तीविषयी माझी बोलायची इच्छाही नाही परंतु शासनाविषयी अत्यंत ते वैफल्यग्रस्त आहेत आणि त्यांना पुढचं सगळं डार्क दिसतं आहे सगळं डार्क दिसतं आहे आता पुढं नेमकं काय एका पदासाठी आपल्याला आश्चर्य वाटेल एका पदासाठी तीन हजार अर्ज येत आहेत एक पद जर असेल तर त्याला तीन हजार अर्ज येत आहेत एका पदासाठी डी वाय एक पद असेल तर त्याला तीन हजार अर्ज म्हणजे सिलेक्ट होणार एक बाकीच्यांनी जायचं कुठं हा प्रश्न म्हणजे मला थोडक्यात असं म्हणायचं की ही जे आ, आ, बेकारी जी वाढते आहे ज्या योग्य फास्ट प्रमाणामध्ये ते तर कुठंतरी ते, ते थांबलं पाहिजे आता मला हे का सुचलं तर याच्यातून माझी ही कल्पना आली की कुठंतरी आपण तालुक्याला थोडंसं काहीतरी शेवटच्या टप्प्यात यथाशक्ती योगदान दे मला उभा राहायची संकल्पना केल्यानंतर मला बरेच लोक म्हणले याला पैसा लागतो याला प्रचंड लागतं काही कोट म्हटलं मी पैसा वाटणाऱ्यातला नाही माझी विचारसरणी तसली नाही मला करायचा ही माझी पोट पोटतिडकीनं तळमळ आहे मला आत्ता जसं यांनी सांगितलं काहीही मला कमवण्याची किंवा वेगळं करण्याची गरज नाही मी पैशापासून फार अलिप्त राहिलो आहे मी पेन्शनसुद्धा घेतलेली नाही शासनाचे माझ्यात हिंमत आहे जगा जगायच तोपर्यंत त्याच्यानंतर जे पण शासनाची पेन्शन घ्यायचं म्हणजे पेन्शन घेणारे वेळ आहेत असं मी म्हणत नाही त्यांना त्यांची गरज होती त्यांच्यात ते... पण मी जाणीवपूर्वक घेतलेली नाही आज पेन्शन असताना सुद्धा मी ह्याच्यात का पडतो आहे तर मला काहीतरी करून दाखवायचं आहे मी मुलाखत देताना मागं असं म्हटलं अनेक ठिकाणी माझी मुलाखत घेतली की करमाळा तालुक्यामध्ये एक हे कॉलेज सोडलं आणि जोरचं एक छोटं कॉलेज सोडलं तर करमाळ तालुक्यात कॉलेजेस आहेत किती एक बी एड कॉलेज आहे का एक डी एड कॉलेज आहे का एक डिप्लोमा इंजिनिअरिंगचं कॉलेज आहे का एक डिप्लोमा फार्मसीचं कशाचं कॉलेज आहे आपल्याकडं मग ह्या मुलांनी मुलींनी जायचं कुठं गोरगरिबांची मुलं मुली विशेषतः मुली मी का म्हणतो तर एक तर आपल्या कुटुंबातले मुलींना बाहेर सोडत नाहीत राहायचं म्हटलं तर तिथं अनेक प्रश्न राहण्याचे प्रश्न हे सगळा सारा मी विद्याप्रतिष्ठानला प्राचार्य होतो या तालुक्यातले अनेक विद्यार्थी माझं हे डिक्लेअर झाल्यानंतर अनेक विद्यार्थी मला म्हणतात की सर अत्यंत योग्य निर्णय आम्हाला कुठे यायचं काय यायचं तो काय माझा फक्त तो एक भाग आहे की मी पोटतिडकीनं सगळ्या गोष्टी केल्या आहेत मला जे करायचं आहे विशेषतः मी फार एका एका पंचवार्षिकमध्ये मी सगळं कर्माळा बदलेल असा माझा भ्रम नाही मी फक्त एकतर एज्युकेशनमध्ये फोकस करेन शंभर टक्के एज्युकेशनमध्ये चांगल्या पद्धतीच्या सुविधा इथं आणण्याचा प्रयत्न करेन वेगवेगळे हॉस्टेल्स त्यासाठी फंडिंग मिळतं यूजीसीकडून फंडिंग मिळतं जर इथलं करमाळ तालुक्यातले कुणी असतील लोक तर त्यांनी जर कोणाची इच्छा असेल तर त्यांना मी सगळं मार्गदर्शन करायला तयार तुम्ही डी फार्मसी कॉलेज काढा तुम्ही म डिप्लोमा इंजिनिअरिंग कॉलेज काढा आणि काळाच्या ओघानुसार ज्यांच्याकडं हे आहे रक्कम आहे त्यांना मी वैचारिक मोफत मदत करायला तयार आहे सगळं माहिती फक्त त्यांनी मला ट्रॅव्हल इथं आणायचं नंतर मी तिथं दे माझं घरच आहे त्यामुळे त्यांना राहायची जबाबदारी वगैरे त्यांच्यावर काहीच नाही मी सगळं माझं ज्ञान द्यायला तयार आहे पण करमळा तालुक्यात डिप्लोमा कॉलेजेस आणि डिग्री इंजिनिअरिंग कॉलेज काळाच्या योगामध्ये हो विशेषतः माझ्या डोक्यात एक नक्की आहे की कमीत कमी दोन कॉम्प्युटर कॉलेजेस करमळ्यात काढायचे तर आपल्यापैकी कुणी आता हे हे सगळं ऐकल्यानंतर जर करमळ्यातलं कुणी तयार झालं पैसेवाले लोक ज्यांच्याकडे आहे आणि ज्यांना योगदान द्यायचं आहे तर माझी त्यांना नम्र विनंती की तुम्ही बिनधास्तपणे सुरू करा सगळं कॉम्प्युटर कॉलेज उद्या काळाची भाषा कॉम्प्युटर फक्त आणि कॉम्प्युटर आहे आपल्याकडं मी नाहीत असं म्हणत नाही छोटे मोठे इन्स्टिट्यूट असणं गोष्ट वेगळी आणि कॉम्प्युटर कॉलेज असणं गोष्ट वेगळी तिथे जे नॉलेज मिळेल त्याच्याबरोबर डिग्री मिळेल त्यांना बाहेर जायला मिळेल बाहेर जा आता माझ्या मुलाला मी जाणीवपूर्वक कॉम्प्युटर माझा मुलगा बाजूला ठेवू पण त्याला जाणीवपूर्वक मी कॉम्प्युटर सायन्स सायन्स केलं आज त्याच्याकडे एकशे दहा लोक सर्विसला आहेत मी कॉम्प्युटरमध्ये एवढी क्षमता आहे बाहेर बाहेरच्या देशाला जात आहेत माझ्या कॉलेजची अनेक मुलं आज वेगवेगळ्या देशातून वेगवेगळ्या पद्धतीनं काम करत आहेत आय टीमध्ये म्हणजे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत दुसरा भाग मी आपल्याला सांगेन मला माहीत आहे की पैसे लागतात आणि हे होतं मी पोस्टर लावण्याच्या भांगडीत आणि भिंती रंगवण्याच्या भांगडीत पडणार नाही माझं प्रामाणिक मागणी असेल की मी एक चांगल्या प्रकारचं पॉम्पलेट असेल त्याच्यावर माझा मजकूर असेल त्याच्यावर देखावा काहीच असणार नाही आणि त्याच्यावर लेखी प्रॉमे देईल सही करून मी प्रॉमे देईल या गोष्टी मी करीलच एक भाग होईल का नाही होईल मला माहीत नाही लोकांनी एवढी भीती घातली एवढं सोपं असतं का एवढं या मला तीन पक्षांचे फार मोठ्या पक्षांचे डायरेक्ट फोन आलेले आहे की तुम्ही आमचाही विचार करा मग त्यांचाच विचार करायचा असेल तर मग त्याच पट्टीत आपण जाणं हे माझ्या बुद्धीला पटत नाही आणि म्हणून मी अजून कुणालाही कसलाही शब्द देईल मी तुम्हाला थोड्या वेळात एक फोटो पाठवतो कुणाकुणा करू माझे संबंध आहे सगळ्यांबरोबर कोणत्या पक्षात नाहीत असा तला भाग सगळ्या पक्षात सगळ्या टॉप लोकांशी संबंध आहेत पण मी कुणालाही शब्द का दिलेलं नाही साधारणतः मी अंदाज घेतो आहे की करमळ्यातल्या लोकांचे काय आहे इथल्या युवा युवतींचं कल्याण एज्युकेशन वाईज आणि ट्रान्सपोर्ट एक चांगल्या प्रकारचा ट्रान्सपोर्ट करण्याची माझी इच्छा आहे म्हणजे रस्ते आणि या सगळ्या गोष्टी आणि तिसरा भाग म्हणजे आरोग्य या तीनच गोष्टीवर मी पहिल्या याच्यात फोकस करील सगळा मी मोठा आवाका घास घेणार नाही पाच वर्षात मर्यादा असतात पण कामाची पद्धत एक राहील करमाळा तालुक्याला म्हणजे तिथं विधान भवनामध्ये तालुक्याला काही अमाऊंट मिळते मला जर काही अमाऊंट मिळाली तर मी तुम्हाला इथं शब्द देतो पहिली मीटिंग मी तो म्हणजे स स त्या केसमध्ये तर मी ती अमाऊंट जाहीर करेन की एवढी अमाऊंट रस्त्यासाठी मिळालेली आहे एवढी अमाऊंट एज्युकेशनसाठी मिळालेली आहे एवढी अमाऊंट वॉटर सप्लायसाठी मिळालेली आहे एवढी अमाऊंट त्या सगळ्या रकमा त्या टायटल खाली मिळतात त्या आणि मला थोडक्यात म्हणायचं की ट्रान्सपरन्सी पारदर्शक त्याच्यात इतकं असेल की त्याच्यामध्ये कुणाला डाव समजा मी निवडून आलो नाही निवडून आलो नाही तरी मी परत या भांगडीत पडणार नाही आणि मी निवडून आलो आणि कामं केली तरीसुद्धा मी या परत भांगडीत पडणार नाही कारण ती खुर्ची माझ्या वडलाची ती स्टेट नसते याचं मला पक्कं भान आहे समाजसेवा ही प्रत्येकाला संधी दिली पाहिजे दुसऱ्या कोणाच्या कुणाला तरी दुसरा कोणीतरी माझ्यापेक्षाही चांगलं काम करणार आहे ही भावना ठेवली पाहिजे मला माझा हेतू याच्यात कोणत्याही प्रकारचा नकारात्मक नाही प्रसिद्धी मिळावी असं नाही काही नाही फक्त मुख्य हेतू एकच आहे या मतदारसंघाविषयी या तालुक्याविषयी असणारी तळमळ आहे आणि माझ्याकडं नॉलेज आहे माझे परिचय आहेत माझे सगळ्या थरावर सगळ्या लेवलवर परिचय आहे कुलगुरू असल्यामुळं तर तो भाग होताच होता मंत्रालयात सगळे लोक महत्त्वाचे महत्त्वाचे लोक महत्त्वाचे खाते आय एस ऑफिसर्स आय आए, आय पी एस ऑफिसर्स आणि डेप्युटी कलेक्टर कलेक्टर्स तर मीच हे केले आहे हायर एज्युकेशन सगळे डिपार्टमेंटला सिलेक्शन माझ्याकडनं झालं आहे आत्ताचे मानेसाहेब होते त्यांचं सिलेक्शन मीच केलं होतं डायरेक्टर ऑफ हायर एज्युकेशन महाराष्ट्र स्टेट त्यांचं सिलेक्शन मीच स्वतःच केलं होतं चौदा साली की मी थोडं एवढंच काय सांगतो हे सांग आणि मी हे कुठं चौकात उभारवून सांगत नाही मला फक्त तळमळ सांगायची आहे की मला याच्यासाठी माझ्या ज्ञानाचा माझ्या अनुभवाचा या इथल्या गोरगरिबांना आणि बहुजन समाजाला सगळ्यांनाच बहुजन समाजाला मला यथाशक्ती प्रयत्न करून सर्व काही द्यायचं आहे हे माझ्या माझ्या याच्यामागची भावना आहे त्याच्यात देखावा शोमनशिप ज्याला म्हणतो ते काही कर स्वार्थ अस अजिबात असणार नाही आणि आत्ता जी इस्टेट असेल याच्यात एक पैसा पैसाही वाढ असणार आहे नकारात्मक गोष्टीला माझा पहिल्यापासून विरोध आहे त्यामुळं मी काही वेळाला किंमतही मोजलेली आहे नकारात्मक गोष्टी कारण माझा अध्यात्मावर म्हणजे प्रत्यक्ष देवधर्मावर नसलात तरी एक नियंता कोणतरी आहे त्याच्यावर पक्का विश्वास आहे आणि तो कधी ना कधीतरी आपल्याला त्या गोष्टी देतो हे मला आपल्याला बोलायचं आहे आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर आता त्या अनुषंगाने मी उत्तरं देईन आपण लोकसभेला प्राधान्य देणार का विधानसभेत मी माझं पहिलं प्राधान्य मोठा घास घेणार नाही विधान लोकसभेसाठी सुद्धा काही लोकांनी मला विचारलं पण म्हटलं मला ते नको आहे मला अगोदर तालुक्यापुरतं पाहू द्या यावेळेला तर मी शंभर टक्के परत विधानसभेसाठी मात्र नक्की उभा राहणार पुढं जर संधी मिळाली या अनुभवाचा फायदा घेऊन आणि सगळी साथ मिळाली शहराची आणि नियंत्याची तर मात्र मी कदाचित लोकसभेसाठी पण विधानसभेसाठी परत प्रयत्न आलो किंवा नाही आलो तरी मी परत प्रेम मी नाही आलो तर मी फक्त एवढंच म्हणेल की करमाळा तालुक्यातल्या लोकांना माझ्या बंधूभगिंना मी विनंती केली होती की माझ्यावर जबाबदारी टाका आणि मी तुम्हाला शब्द देतो की मी यशस्वीपणे पार पाडेल असं केलं ती रुखरूख मला जाताना राहू नये मी सगळं मिळवलं या मातीमुळं मिळवलेलं आहे माझं लहानपण सतरा वर्षे इथं गेले आहेत ते त्रेपन्नचा जन्म आणि सत्तर साली मी करमाळा सोडलं तेव्हापासून मी बाहेरच आहे पण तरीसुद्धा एक नंबर शाळा नंबर एक म्हणजे वेताळपेठेत असणारी शाळा नंबर एक आम्हाला ते शेंडे गुरुजी होते सेंट्रल स्कूल सेंट्रल स्कूल ते जीवन शिक्षण मंदिर आणि नंतर महात्मा गांधी हायस्कूल त्याच्यानंतर इथं जे संस्कार झाले इथल्या गुरुजींनी इथल्या सरांनी जे संस्कार केले ते पक्के डोक्यात आहे आपल्याकडं प्रमुख पक्ष आहे म्हणजे राष्ट्रवादी दोन झाल्या शिवसेना दोन झाल्या असे सगळे सहा पक्ष आहेत तुम्हाला फक्त तीनच पक्षांनी वापर केले ते पक्ष कोणते मी पक्षांची नावं सांगणं आता येईल म्हणजे सगळ्या आता भाजपकडे दोन पक्ष करत आहे नाही मी मी मला माफ करा ऑफर तुम्ही स्वीकारणार का हां म्हणजे ऑफर स्वीकारणं म्हणजे पक्षाच्या चिन्हावर तुम्ही उभा राहणार आलं लक्षात तुमचा प्रश्न आता तुमच्या प्रश्नाचं मी स्ट्रेट उत्तर देतो ज्या पक्षामध्ये पुन्हा पुन्हा ते मी पक्षाची घडण पाहणार तिथं जर त्याच कुटुंबातल्या व्यक्ती परत परत उभा राहत असतील तर त्या पक्षाला मी बाजूला ठेवणार मग तो पक्ष कोणताही असतो भाजपमध्ये घराणेशाही नाही असं तुम्हाला कोणी सांगितलं असं म्हणतात ना म्हणतात पण वास्तव मला अभ्यास स्टॅटिस्टिकल डेटा सहित मी सांगेल सांख्यिकी माहिती सहित मी तुम्हाला सांगेल की हे का आहे आणि भाजपनी जी घरं घेतलेली आहेत त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये कोणत्या घरात घराणेशाही नाही मला काय म्हणायचं तुम्हाला समजलं बघ okay. भाजपनं जी घराणी घेतलीत अशी करून त्याच्यात कोणत्या घराण्यात घराणेशाही नाही मग भाजपला वेगळं समजत काय सत्तेसाठी जे पक्ष केवळ सत्तेसाठी मार्ग कोणता असो साधन सुचिता वेज अँड मीन्स टू यूज फॉर इलेक्शन साधन सुचिचे भान ठेवून मी कदाचित हे म्हटलं तसं स्वतंत्र सुद्धा मी सांगितलंय एक मत जरी पडलं माझं मला तरी मला नावभेद होण्याचं काहीही कारण नाही मी होणार नाही त्याचं कारण असं आहे की मी कुणासाठी किंवा कसल्या भावना ठेवून आणि काही करून वेगळं पण दाखवणार नाही आयडियलॉज आयडियलॉजी असावी का तुमचं सर फार महान आदर्शवाद आहे कधीतरी या गोष्टीला वळण पडलं पाहिजे ना हायली क्वालिफाईड लोकांनी माझ्यासारख्या किंवा माझ्यापेक्षा आणखीन चांगल्या चा असतील त्यांनी हाताच्या घड्या घालून फक्त तत्वज्ञान फिलॉसॉफी सांगण्यात ते चुकतात हे चुकतात तू काय करतोस म्हणून आपल्याला ते करायचं आहे मी मी सांगितलं मी सांगितलं की फक्त अतिशय ट्रान्सपरंट ट्रान्सपरंट पारदर्शीपणे समाजसेवा करता येते नाही ते मग ना। पॉलिटिक्सच्या अनेक पॉलिटिक्स इज द नाही नाही पॉलिटिक्सच्या ना। अनेक ना। ना। ना, ना, व्याख्या आहेत मला एक जणांनी व्याख्या सांगितली पॉलिस्टिक्स पॉलिटिक्स इज द लास्ट रेझल्ट ऑफ द स्कॉन्ड्रल्स मूर्खपणाचा शेवटचा धंदा म्हणजे राजकारण बरोबर आहे पण मी त्या अर्थानं बोलणार नाही कुठलं परसेप्शन मी माझं परसेप्शन एकच आहे की ट्रान्सपरंटली समाजसेवा करता येते एक भाग आणि सुशिक्षित माणसांनी सुशिक्षित लोकांनी पदव्या घेताना लोकांनी लो यात आलं पाहिजे हाताच्या घड्या घालून फिलॉसॉफी सांगणं बंद करावं हे माझं स्वच्छ मत आहे आणि जनतेनं आपल्या कृथ्यूपर्यंत परावं फक्त ते विजयच मिळाला पाहिजे आणि काहीच माझी प्रचाराची पद्धत सुद्धा अत्यंत प्लेन असणार आहे गाड्या घेणं घोडे मिरवणं आणि देखावा करणं शोम मा। कुणी मला वेड्यात काढलं तरी मला इट मेक्स नो डिफरन्स पण उद्या आज नाही अजून एक दोन तीन किंवा चार इलेक्शन जातील लिहून ठेवा पुढची इलेक्शन या देशामध्ये फक्त निर्मळ होती आणि व्हावीच लागतील कारण उपवाशी पोटी युवा युवती कुणाचंही तत्वज्ञान ऐकून घेणार नाही मी सांगितलं एका पदासाठी तीन हजार अर्ज तीन हजार म्हणजे एकोणतीसशे अर्ज घरी बसतात ते उपवाशी पोटी पात्रता त्यांच्याकडे आहे पात्रता त्यांच्याकडे आता सी एच बी महाविद्यालयामध्ये पासष्ट टक्के प्राध्यापक दहा पंधरा हजारावर काम करतात मी प्राचार्य म्हणून त्यांना कसं सांगू की तुम्ही पोटत्युडन शिकू आणि एक प्राध्यापक पगार घेतो दीड लाख रुपये आणि दुसरे घेतात पंधरा हजार रुपये हे हे कुठंतरी थांबलं पाहिजे ना आणि त्याला मार्ग आहे की मार्ग देतो ना एज्युकेशनमध्ये जर गेलो तर मी आमूलाग्र बदल करेन आणि संधी मिळालीच समजा करमाळकरांनी संधी दिलीच मला माहीत नाही काय होईल ते पण दिलीच तर महाराष्ट्राचे एज्युकेशन बदण्याची मी तुम्हाला शंभर टक्के हमी देतो की ते मी कुणीही मिनिस्टर असले तरी मी त्यांना संधी देणारच खाजगी करून बरं तुम्ही आता शिक्षणामध्ये बदल करण्याचा आहे हे म्हणूनच मी म्हणतो की खाजगीकरण सुरू आहे याला कुठेतरी पायबंद घातलाचं पाहिजे आणि त्याची माझ्याकडे सोल्युशन्स आहेत ती सोल्युशन्स मी आत्ताच डिस्क्लोज करणार नाही सोल्युशन शंभर टक्के आहेत हे केल्यानंतर हे होईल खाजगीकरण थांबवलं सगळ्या गोष्टी होतील एक गोष्ट आहे की आपण नकारात्मक जास्त बोलण्यापेक्षा मला कुणावरही टीका अजिबात करायची नाही पण जे चाललेलं आहे याचं समर्थन माध्यमांनी करू नये शहाण्या माणसांनी करू नये किंवा शहाण्या आमच्यासारखी स्वतःला महान समजणारी माणसं हाताचे गळे घालून हे आमक चाललं नाही ते बरोबर चालणे हे बदललं पाहिजे बदलायचं कोणी शिक्षक मतदारसंघात काय ट्राय केलं तिथं मोठ्या प्रमाणात काम त्या राज्यपाला त्यानिमित्तानं शिक्षक शिक्षक मतदारसंघात काम करणं तर त्याला काही भवनात सुद्धा मर्यादा आहे शिक्षक मतदारसंघातून काम करणं त्याला मर्यादा आहेत आणि शिक्षक मतदारसंघ हा आयसोलेट मतदारसंघ राहतो आयसोलेट मतदारसंघ असणाऱ्या मंत्रालयात म्हणजे मंत्रिमंडळात घेतीलच असं नाही आपल्याकडं पोटेन्शियल असेल इरिस्पेक्ट ऑफ अदर थिंग्ज म्हणजे पार्टी कुठली काशेना तर त्यांना माझा ते विचार करतील असा माझ्या अनुभवाच्या फायद्यासाठी आणि महाराष्ट्राच्या फायद्यासाठी सत्य कुणीचिक असे ना त्यांना जर वाटलं महाराष्ट्राचा शैक्षणिक दर्जा उंचवा उंचावा तर आमच्यासारख्याचा सल्ला घ्या आम्हाला मंत्रिपदाची लाल गाडी नको आहे लाल गाडी मी वापरली एम पी सीचं सदस्य असताना पिवळ्या दिव्याची गाडी मी वापरली कुलगुरू असताना त्या दोन्ही गाड्या माझ्या वापरून झालेल्या आहेत त्यामुळे मला तोही लोभ हव्यास असलं काहीच नाही एक जनरल प्रश्न सर राज्यसभेचे जे आता उमेदवार डिक्लेअर केले आहेत तसं बघायला गेलं तर राज्यसभेचे उमेदवार हे कला शिक्षण इत्यादी क्षेत्रातून जाणकार मंडळीने ते संधी दिली जाते

तुम्हाला आता स्पष्ट बोलतो गोलब साहेब अनेक ठिकाणी राजकारणात अलीकडं जाती आडवायला लागलेल्या आहेत तुमच्या प्रश्नाचं उत्तर विषय संपला लक्षात आलं म्हणजे आता जे कोणी सत्तेवर आहेत किंवा नसतील असतील नसतील मागं होते प्रत्येक ठिकाणी या गोष्टीचा मेरिट नावाचा प्रकार आणि प्रत्येक आत्ता मला कोणीतरी विचारलं विद्यापीठ तुम्ही असताना कोणीतरी विचारलं की की विद्यापीठ तुम्ही असताना का तुम्हीच विचारलं तुम्ही असताना काय होतं आणि अलीकडं काय होतं आहे महाराष्ट्रातलं एक विद्यापीठ मला असं दाखव की जिथल्या विद्यापीठामध्ये आज दंडुके घेऊन मारामाऱ्या होत नाही तर बघितलं तर मध्यंतरी आता आज जेर आहे प्रेल असेल तर त्यांची जात माहित नाही पण त्यांना ती पोस्ट मिळाली त्यांच्याकडून दे मन वो वो हे पा मी म्हणत नाही ना। मी तसं म्हटलेलं नाही ना। बऱ्याच वेळेला जात आडवी येते असं म्हटलेलं आहे मी हा, ना। ना। हां म्हणजे हे येते जात आडवी येते बऱ्याच वेळेला जात आडवी येते ज्या ठिकाणी घ्यायचं होतं त्यावेळेला आता एम पी सीसारख्या गोष्टीवर जर बोलून घेतलं जात असेल तर तिथं काय काय कुणाचं काय नव्हतं कुलगुरूची पोस्ट होती माझ्याकडं खणखणीत कुलगुरूचं नाणं होतं ना। सांगून कुलगुरू झालं होतं मी इथं ज्यावेळेस मी दुसऱ्यांच्या बॅगा ठेवायचो ना गाडीवर त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं जी रडारडी झाली त्याच्यानंतर पुण्याला गेलो शिक्षकापासून ते माध्यमिक शिक्षकापासून ते कुलगुरूपर्यंत हे खणखणीत नाणं म्हणून मी तुम्हाला ते पुस्तक देणार आहे ते, ते एकदा तुम्ही नजरेखानं घालवा माझी सगळी विचारसरणी तुम्हाला पटेल सुप्रीम कोर्टानं केला होता तो माझे दोन हजार तेवीसमध्ये इलेक्ट्रॉनिक बॉन्डच्या माध्यमातून बारा हजार करोड म्हणजे त्याच्या आसपास एवढा फायदा झालेला आहे आहे पहा म हे सगळ्या माध्यमांकडून माझ्यापर्यंत आणल्या बातम्या आहेत माध्यमांच्याकडून ज्या माध्यमाच्या थ्रू पाहिलं तरी ते इनव्हिजिबल सिग्नल्स ह्याचे जे सिग्नल्स आहेत ते इनव्हिजिबल सिग्नल्स आहेत याच्यात बदल करता येतो असं डायरेक्ट दाखवलेलं आहे डायरेक्ट आणि सुप्रीम कोर्टाने पुराव्याशिवाय आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा आपण त्या कोर्टात आहात त्यांनीसुद्धा अत्यंत एक्सपर्ट लोकांचे फॉरेनर्स लोकांचे याच्यात बदल करता येतो का तर त्यांनी ते करून दाखवलेले आहेत तीनपैकी दोन उलटी मतं पडलेली दाखवलेले हे सिद्ध झालेलं आहे त्यामुळं इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं व्होटिंग याच्यावर ऑब्जेक्शन घेतले ते सुप्रीम कोर्टानं डिसिजन दिलेला एकदम बरोबर आहे हा निधीविषयी तर मी त्याचं समर्थन बिलकुल करणार त्या विषयाचा विचार आणि जो निधी येणार होता तो निधी एकंदरीत हे करायचा होता मी त्याचं हिशेब किंवा तो दाखवायचं दाखवायचं नाही अशा प्रकार तो हा दाखवलेला काय तर असं म्हटलेलं आहे शंभर टक्के असंविधानिक आहे तो दाखवलाच गेला पाहिजे नाही तर दोन नंबरच्या पैशाला वेगळा मार्ग मिळेल आणि आत्ता जे चाललेलं आहे प्रस्थापितांचं तेच पुढं कंटिन्यू राहील आणि युवा युवतींचा भडका या देशात शंभर टक्के उडेल हे मी तुम्हाला लिहून देतो मी तुमच्यापेक्षा जास्त म्हणजे मी तुलना करत नाही तुमच्यापेक्षा जास्त सुशिक्षित युवा युवतींशी इंटरॅक्ट होतो आहे निर्णय महाविद्यालयाच्या पातळीवरून किंवा एम पी एस सी आणि यू पी एस सी सारख्या पातळीवरून

करमळ्याचं नाव करमळ्यातला तुमच्या आमच्या कुटुंबातला एक माणूस पुणे विद्यापीठाचा कुलगुरू होतो हेही नसे थोडके माझ्या दृष्टीनं मी अहंकारात बोलत नाही कृपा करून तशा अर्थानं घेऊ नका पण याचं भान ठेवून ती ही व्यक्ती कमीत कमी शिक्षण क्षेत्रात काम केलेले आहे नकारात्मक काम करणार नाही आणि युवा युवती करमळ्या तालुक्यातली मला ज्यांचे फोन येतात सातत्यानं की सर तुम्ही फक्त राहा की ज्यांचं विद्याप्रतिष्ठानला असताना विद्यार्थी म्हणून किंवा एम पी एस सी यू पी एस सीमधून मी सिलेक्शन के केलं आहे त्या मी केलेलं आहे म्हणण्यापेक्षा त्यांचे मॉक घेतलेले आहे आणि काहींचं सिलेक्शन त्या लोकांचे फोन येत आहेत त्यामुळं मला असं वाटतं मी फक्त विनंती करणं विनंती करणं हे माझं काम आहे तेवढी मी विनंती करेन त्यांनी मला मत द्यावं मी विनंती करणार त्यांनी माझा अभ्यास करावा जजमेंट्स घ्यावी आणि त्याच्यावर ठरवा आणि वोटिंग हे एक पवित्र काम असतं त्याची विक्री होऊ नये याचं भान त्यांनी ठेवावं असं मला वाटतं आणि कर्वळातल्या सब... जाणकारांना पुढं त्यांनी न्यावं आणि मी तुम्हाला एक सांगितलं तुम्ही एका प्रश्नाच्या उत्तरात मी असं सांगितलं की निवडून आलो तरी मी परत उभा राहणार नाही कारण का इतरांना संधी मिळाली पाहिजे लोकशाहीचा अर्थ प्रत्येकाला कट समजला पाहिजे शिक्षणामध्ये तुम्ही टॉप आहे हो परंतु त्या संदर्भात तुमचं काय मत आहे अभिनेता अनेक प्रश्न आहेत हां म्हणजे आता मी सांगितलं तुम्हाला आता मी पूर्णपणे पूर्ण वेळ तालुक्यासाठी द्यायचं ठरवलं मतदारसंघासाठी द्यायचं ठरवलेलं आहे त्यावेळेला मला जे प्रश्न समजतील उमजतील आणि ज्यांची निकड भासेल त्यासाठी मी प्रयत्न करणारच नाही असं मी म्हटलेलं नाही प्राधान्य माझं ते असेल पण त्या प्रश्नांकडे सुद्धा मी दुर्लक्ष बिलकुल करणार नाही माझं यथाशक्ती हे कुणी मिनिस्टर हे कोणी मिनिस्टरांना विनंती करेल की या तालुक्याचे हे प्रश्न प्राधान्यप्रमाणे तुम्ही हातात घ्यावेत आम्हाला सहकार्य करावं आणि हे होऊ शकतं तर होऊ शकतं ऑफ पार्टी ज्या पद्धतीने मानली की जर कोणत्या मार्गदर्शन करेल त्या पद्धतीने राजकारणात एंट्री करूनच हे सर्व करण्याची गरज आहे का तुम्ही आता विद्यमान आमदार असतील किंवा मंत्रिमंडळ असतील किंवा जे तुमचे वळखीचे असतील लोक त्यांच्या माध्यमातून सुद्धा ह्या गोष्टी करू शकतात ब अगदी बरोबर आहे अगदी बरोबर आहे करू शकतो पण तसे लोक आले पाहिजेत कुठलं तरी पद असल्यानंतर आत्ताही माझ्याकडं लोक कुणीच आलेले नाही मी कुलगुरू होतो आपल्यापैकी कर्म्यातल्या किती लोकांना हे माहिती होतं